मित्र हो, पाहू शकता आपण देगलूरपासून 6 ते 7 किलोमीटर अंतरावर हे आमचे देगलूरचे प्रसिद्ध असे चालुक्य राष्ट्रकूट काळातील होट्टल मंदिर. याची बांधणी पहा, 1100 ते 1200च्या शतकामध्ये केलेली आहे. अत्यंत कणखर दगडापासून याच्या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. खूप कोरीव काम, सुबक आणि आकर्षक अशी डिझाईनमध्ये त्या काळी तेव्हाचे कारागीर अत्यंत जीव तोडून आपली कला या ठिकाणी सादर केलेली आहे. बघा, हा पूर्वजांचा ठेवा जशाचा तसाच आहे आणि आर्किओलॉजिकल हे त्यांचं भारतीय पुरातत्व खात्याकडे त्यांचं हे वर्ग करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडेच हे सगळं कामाचं आहे. पाहू शकता, अत्यंत रेखीव अशा प्रकारचं हे काम या ठिकाणी भारतीय कलाकारांनी काही हजारो वर्षापूर्वी करून ठेवलेलं आहे. कुठल्याही स्थापत्य शास्त्राला लाजवेल अशी ही बांधणूक फक्त आणि फक्त दगडामध्ये चुनखडीच्या साहाय्याने ही केलेलं आहे. ही मूर्ती पाहू शकता, स्त्रीची मूर्ती आहे ही. किती आकर्षक मूर्ती आहे ते. म्हणजे डान्स करता वेळेसचा हा त्यांचा पोज घेतलेली आहे, पाहू शकता आपण. बघा, खूप छान आहे. माझ्या मते देगलूरच्या जवळपासचे जे कोणी असतील तर ते आवर्जून भेट दिलेच असतील, पण देगलूरच्या दूरपार कोणी असेल, दूर असतील, त्यांनी आवर्जून या ठिकाणी येऊन या वास्तूचा तुम्ही
जे जे होते तर शिनाच्या बामणाला बोलून उद्घाटन करू घालतो.
त्यांनी आहे की नाही सर्जरी करत होती. आता जे शेकडो वर्षापूर्वीचे कवड्या हे भेटलेत, कंकाला भेटलेत, त्याच्या ह्याच्यामध्ये हे की नाही चित्र पडलेले आहेत.
हो गो.
सर्जरी करण्यासाठी. हा, ते सांगू शकणार मी त्याच्याबद्दल. तेच सांगतो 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 ते काय आहे त्याचं पण सांगतो तुला. ठीक आहे.
मला मला सांग.
त्याने याचे व्हिडिओ.